आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत, प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी येस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी येस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188.
आबा, गेल्या 4 वर्षात एक बी ऊसाचं आंदोलन नाही बघा.
नाही.
आणि औंधा इलेक्शन म्हणल्यावर चालू झाले यांचे आंदोलन. काय म्हणायचं हे? येतंय काय ध्यानात काय?
आमच्या सगळं देण्यात आलंय. आपल्या मेन मेन कार्यकर्त्यांचा ऊस आधी घालवायचा आणि आंदोलन जाहीर करायचं. आमचा ऊस फडात वाळून गेला, पिटवून देऊन मग घालवायची पाळी आली आम्हाला.
आंदोलन. आबा, या आंदोलनात आपण सगळीच होतो. टनामागं 300 रुपयाची घट आली आंदोलनापायी.
अरे बाबा, या आलेल्या ऊसाच्या बिलात सोसायटी बी बघायची नाही र.
बरोबर.
बर, या बाबानं आंदोलन केलं 400 रुपयेसाठी आणि सेटलमेंट 50 रुपयेवर. वार टग्या, आता दाखवतोच तुला इंगा शेतकऱ्यांचा.
यो सेटलमेंट बादशाह आहे हो. नुसतं लॉबिंग आपल्या माणसांचं. मला सांगा, शेतकऱ्यांशी एकनिष्ठ असणार शेतकरी नेतं ह्याला सोडून का गेलं?
बरोबर.
स्वाभिमान. <laughs> अहो, कुठं राहिलाय स्वाभिमान? नुसता स्वार्थ चाललाय, स्वार्थ, स्वतःच राजकारण टिकवण्यासाठी. अहो, ह्यो कुठला शेतकऱ्यांचा कैवारी? हा, चल हाट.
पंतप्रधान नरेंद्र मोदी.